प्राध्यापिका स्मिता देशमुख यांना सेट परीक्षेत मोठे यश मिळाले आहे. कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय येथील प्राध्यापिका स्मिता मनोहर देशमुख हे मराठी विषयात सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्या. महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शन तत्वानुसार सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या सेट विभागातर्फे सेट परीक्षा आयोजित केली गेली होती. 15 जून 2025 रोजी घेण्यात आलेल्या 40वी सेट परीक्षा ही घेण्यात आली होती. त्याचा निकाल 30 ऑगस्ट रोजी घोषित करण्यात आला. या परीक्षेसाठी 1,10,000 विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता. सदर परीक्षेचा निकाल फक्त 6% लागला असून फक्त 6,000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. त्यात कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे महाविद्यालयाच्या स्मिता देशमुख हे मराठी आणि भूगोल विषयाचे अभ्यासक असून त्यांचे अनेक विषयावर संशोधन लेख आहे. सेट परीक्षेत यश मिळवल्याबद्दल महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केले. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहेत. पुढे मराठी विषयात त्यांना PhD करायची आहे असे त्यांनी RN news सोबत बोलताना सांगितले.